रिया, शब्द वाचायचे आहेत बेटा, वाच. वाच ना, शब्द वाच.
जर चव घर ठर दम यम नख घड यज्ञ बास.
छान. संध्या, उठ बेटा, आता शब्द वाचायचे तुला.
तड न न ड
कुठलं अक्षर येते ओळख बेटा, वाच.
ड ब ड ब जग प भ
हां, कोणतं अक्षर येत?
पर न पण
र येतो. छान.
ब फ म न य
कुठलं अक्षर येते? हां, क्ष.
न क प फ ळ
छान, बैस खाली. राहुल, ये बेटा, तू वाचायचं आहे आता. तीन नंबरची रांग वाचायची तू. बैस इकडच्या साईडला बैस.
उघड ज अ ज ब मलई बनव भरत षटक हळद मगर वरण छगन.
छान. भाग्यश्री, उठ बेटा, वाचायचे. पहिली रांग वाचायची. इकडे बैस, असं समोरून दिसेल तुला. हं. वाच आता.
जर व घ ठ ड म य म न ख घ ड य ज्ञ बस.
जिगर, उभा राहा बेटा. दुसरी रांग वाचायची तुला आता.
र नर
छान.
ड भ
ड पुढे काय येते दुसरं अक्षर?
ड प ड
छान.
ज जग
जग. हां.
प म भ घ म न
थोडासा खाली सरक बेटा. हं.
अक्ष न्य
क्षण. हां.
प फ फळ.
छान. राज, तीन नंबरची रांग वाचायची बेटा.
उखड अजब मलाई बनव भरत सडक हळद मगर वरण छगन.
छान.